नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R T O A M V I पूर्वपरीक्षा दोन हजार वीसमध्ये भारतीय अर्थव्यवस्थेवर एक प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न समजून घेऊयात आणि उत्तर काढूयात. प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते युक्तिवाद खाजगीकरणाच्या बाजूचे आहेत? खाजगीकरण म्हणजे प्रायव्हेटायझेशन. एकोणीसशे एक्क्याण्णवला आपण एल पी जीचा स्वीकार केला, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन. आणि त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की ह्या प्रायव्हेटायझेशनच्या बाजूने काय आहे? जलद निर्णय हो, प्रायव्हेटायझेशनमुळे जलद निर्णय घेता येतात. दुसरे, प्रायव्हेटायझेशनमुळे बेरोजगारीत वाढ होते का? नाही, तर नोकऱ्यांची संधी निर्माण होते. मालमत्तेचे अधिमूल्यन होत नाही, तर मालमत्तेच्या किमती वाढू लागतात. दुसरं विधान चुकीचं आहे. आणि तिसरं आहे सेवांच्या गुणवत्तेत सुधारणा. प्रायव्हेटायझेशनमुळे होतं काय की स्पर्धा निर्माण होते आणि जी सेवा आहे त्याच्या गुणवत्तेमध्ये सुधारणा होत जाते. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ आणि ड बरोबर, म्हणजेच उत्तर आहे तीन. म्हणजेच प्रायव्हेटायझेशनवर प्रश्न विचारला आहे तर ग्लोबलायझेशनवर प्रश्न विचारला जाऊ शकतो, किंवाच आपण म्हणू की खाजगीकरणावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. अशाच माहितीसाठी इन्फिनिटीला नक्की लाईक करा.